नमस्कार मित्रांनो, एक आज असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येत आहे की जो आपल्या नसा खूप महत्त्वाच्या आहेत, या नसा दबलेल्या आहेत आणि या दबलेल्या नसा मोकळ्या कशा करायच्या या संदर्भात बऱ्याच लोकांनी कमेंट करून सुद्धा यापूर्वी सुद्धा मी व्हिडिओ केला होता की त्याच्यावरून आम्हाला खूप मोठा फायदा झाला आहे, याचा लोकांपर्यंत अधिकाधिक पोहोचावं यासाठी त्यांनी कमेंट्स करून सांगितलं आपल्याला. तर त्या पद्धतीनं आपण शरीरातल्या ज्या नसा आहेत त्या नसा मोकळ्या कशा करायच्या, आता प्रामुख्यानं मणक्याच्या नसा असतील, कमरेच्या, गुडघ्या नसा असतील, स्नायूच्या सगळ्या नसा असतील, या सर्व नसा किंवा पाठीवरती ज्या नसा असतात, मानेच्या नसा असतात, या सर्व काय कुठेतरी दबलेले असते आणि दबल्यामुळं त्याचा इतका त्रास आपल्याला सहन करावा लागतो. तर या त्रासातून आपल्याला मुक्ती जर व्हायची असेल तर आम्ही काय करावं अशा बऱ्याच व्हिडिओ लोकांमध्ये कमेंट्स करून सांगितलं आहे. तर त्याच्यावर व्हिडिओ आम्हाला पाठवा असं लोकांनी सांगितलं. यापूर्वीसुद्धा आपण एक दोन व्हिडिओ तयार केले होते आणि त्या दोन व्हिडिओ केल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स आल्या की सर आम्हाला खूप आम्ही दवाखान्यात पैसा खर्च केला आहे, परंतु हा ज्यावेळेस आम्ही प्रयोग केला त्यावेळेस आम्हाला खूप फरक जाणवला. त्याचे दोन व्हिडिओ होते, ते दोन व्हिडिओ जवळजवळ एक 6.5 लाखापर्यंत गेला, एक 3 3.5 लाखापर्यंत गेलेला आहे. बऱ्याच लोकांनी मला असं म्हणायचा उद्देश नाही की तुम्हाला दवाखान्यात जाऊ नका असं म्हणायचं नाही, परंतु जर आपल्याला थोडक्यामध्ये घरातल्या घरात जर उपचार होत असेल तर आपल्याला हा प्रयोग करायला आपल्याला काहीच हरकत नाही विना खर्चाचा. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे तुम्हाला मी सांगतोय की प्रामुख्यानं जर आपल्या नसाचा सेंटर केंद्रबिंदू कुठं असतो तर पायाच्या तळव्यामध्ये असतो. हा पायाच्या तळव्यातला सेंटर बिंदू जो आपला जागृत जर करायचा असेल, तो जागृत झाला तर पूर्ण शरीरभर सगळ्या नसा आपल्या काय होतात, जागृत होतात किंवा ॲक्टिव्ह होतात. आणि नसा जर ॲक्टिव्ह झाल्या तर जे आपला जर त्रास वेदना आहेत त्या वेदना आपल्या सहमूळ नष्ट होत जातात. तर यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर आपल्या घरात टप असतो पाण्याचा, साधारणतः त्या टपामध्ये एक 4 ते 5 लिटर पाणी घ्या. हे बी लोकांनी सांगितलं होतं की सर हे पाणी आम्ही किती घ्यावं, ते पाणी पुन्हा पुन्हा वापरावं का? तर या संदर्भात तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, प्रत्येक वेळेला हा पाणी जे आहे ते पाणी वेगवेगळं घ्यायचं आपल्याला. साधारणतः 5 लिटर पाणी घ्या, जेणेकरून घोट्यापर्यंत आपलं पाय बुडतील त्या पाण्यामध्ये, टपामध्ये, एवढ्या प्रमाणात पाणी घ्या आणि ते पाणी गरम करून घ्या, म्हणजे कोमट करून घ्या. या कोमट पाण्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला काय करायचं आहे तर या कोमट पाण्यामध्ये आपल्या घरातच कापूर असतो, कापरा साधारणतः 4 ते 5 वड्या आपण काय करायच्या त्या पाण्यामध्ये टाकायच्या. घरात लिंबू असतो आपल्याकडे, एक लिंबू पूर्णपणे त्यात रस पिळायचा त्याच्यामध्ये. आणि जर का कापूर आपल्याकडे उपलब्ध असेल, भीमसेन कापूर असेल तर सगळ्यात चांगलीच गोष्ट, त्या पाण्यामध्ये भीमसेन कापूर टाकायचं चालतोय. आणि आपल्या घरात मीठ ही उपलब्ध असतं, मोठं मीठ असतं आपल्याकडे, तर ते मोठं मीठ एक खोंगाभर असतं त्यामध्ये टपामध्ये टाकायचं. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं, हलवायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये काय करायचं, आपण खुर्चीवरती बसायचं आणि पाय आत सोडायचे. आत पाय सोडल्यानंतर साधारणतः एक अर्धा तास आपल्याला ते पाय त्यातून बाहेर काढायचेच नाहीत.
म्हणजे पूर्ण नसा ॲक्टिवेट होईपर्यंत आपण तिथं उठायचं नाही. हा प्रयोग कधी करायचा? तर हा प्रयोग नेहमी संध्याकाळी झोपतानाच करायचा, इतर वेळेस प्रयोग करायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण संध्याकाळी झोपतोय त्या झोपण्याच्या वेळामध्ये आपलं कुठं हालचाल करत नाही, पण काहीच नाही, तर अशा वेळेला काय करायचं की तो अर्धा तास त्या पाण्यामध्ये पाय बुडून आपण बसायचं. असं जर आपण 4 ते 5 दिवस जर केलं तर तुमच्या गुडघ्याच्या नसा ज्या असतात त्या नसा ॲक्टिव्ह होतील, त्यामुळे गुडघेदुखी तुमची कमी होईल. कमरेच्या नसा ॲक्टिव्ह होतील, ते कमरेदुखी तुमची कंबरदुखी कमी होईल. किंवा फ्रोजन शोल्डरचा जो त्रास तुम्हाला होतो, या खांद्याचा त्रास जो होतो, तो त्रास तुमचा काय होईल, पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. मित्रांनो, हा प्रयोग करून बघायला काय अडचण नाही, ह्याला कुठलाही पैसा लागत नाही, काही नाही. हा प्रयोग करा, अनुभव घ्या आणि मला कमेंट करून सांगा की आम्हाला याचा फायदा झाला आहे किंवा नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला अनुभव चांगला येतो त्यावेळेस व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.